सोडताना प्राण त्यांना मी कुठे बोलावले? सोडताना प्राण त्यांना मी कुठे बोलावले? खात्री झाली न त्यांची ते घरी डोकावले! खात्री झाली न त्यांची ते घरी डोकावले! हा कसा झिम्मा विजांशी ओठ माझे खेळती? हा कसा झिम्मा विजांशी ओठ माझे खेळती? हा कसा झिम्मा विजांशी ओठ माझे खेळती? कोणते आकाश माझ्या अंतरी पाणावले? कोणते आकाश माझ्या अंतरी पाणावले? ऐकली आजन्म त्यांची मी शिळी रामायणे. ऐकली आजन्म त्यांची मी शिळी रामायणे. शेवटी मी बोललो अन ते किती रागावले! शेवटी मी बोललो अन ते किती रागावले! मी न स्वप्नांचे कधीही मान्य केले मागणे. मी न स्वप्नांचे कधीही मान्य केले मागणे. दुःख माझे एकट्याचे मी कधी लाडावले? दुःख माझे एकट्याचे मी कधी लाडावले? वनारे, एकदाही मी न टाहो फोडला. वनारे, एकदाही मी न टाहो फोडला. पाहणाऱ्यांचेच डोळे शेवटी पाणावले. पाहणाऱ्यांचेच डोळे शेवटी पाणावले. वेचण्या जेव्हा निघालो माणसांची आसवे. वेचण्या जेव्हा निघालो माणसांची आसवे. माझिया मागे भिकारी शब्द सारे धावले. माझिया मागे भिकारी शब्द सारे धावले. वार झेलायास केली मी खुली छाती जरी. वार झेलायास केली मी खुली छाती जरी. नेमके पाठीस माझ्या चावणारे चावले. नेमके पाठीस माझ्या चावणारे चावले. किती अप्रतिम रचना आहे कविवर्य सुरेश भट यांची. तुम्हाला ही रचना कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.